नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे पैसे कधी मिळणार आहेत याची तारीख मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर चला पाहूया आपण या महिन्यातले आणि मागच्या महिन्यातले पैसे कधी जमा होणार आहेत ते. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे की तुमच्या अर्जाची पडताळणी अंगणवाडी सेविकांच्या मार्फत सुरू आहे, त्यामुळे या प्रक्रियेला थोडा टाईम लागत आहे. तसेच सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला 14वा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच 12 ते 18 सप्टेंबर या दरम्यान तुम्हाला तुमचा हप्ता मिळू शकतो. अर्जांची संख्या खूप जास्त असल्यामुळे या प्रक्रियेला थोडा विलंब होत आहे. तसेच या योजनेमध्ये खूप साऱ्या अपात्र महिला आणि काही पुरुषांनीसुद्धा अर्ज केलेले आहेत, त्यामुळे या प्रक्रियेला थोडा वेळ लागत आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही तुमचे बँक खाते क्रमांक एकदा तपासून पहा. जर तो चुकीचा असेल तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या खात्यावर पैसे येणार नाहीत. तसेच तुमचे आधार लिंक झालेले आहे का नाही ते सुद्धा एकदा चेक करा. तसेच तुम्ही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अधिकृत वेबसाईट असलेल्या किंवा नारी दूत या ॲपवर आपल्या अर्जाची माहिती घेत राहा आणि योग्य त्या प्रकारे अर्जाच्या विषयी माहिती मिळवत राहा. तसेच तुम्हाला काही प्रश्न किंवा तुमच्या काही तक्रारी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. त्यावर मी तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करू शकतो आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे तसेच तुमच्या समस्येचं निवारण करू शकतो. त्यामुळे तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. जय जवान, जय किसान.